तर माझी कोरी करकरीत कविता, कवितेचं नाव आहे आमरस. कविता मी सादर करावी म्हणतो, कविता मी सादर करावी म्हणतो, करकरीत कोवळ्या कैरीसारखी, पिकल्यानंतर असणाऱ्या रसाळ हापूस गोडगोड आंब्यासारखी. कविता मी सादर करावी म्हणतो, करकरीत कोवळ्या कैरीसारखी, पिकल्यानंतर असणाऱ्या रसाळ हापूस गोडगोड आंब्यासारखी. ऋतुचक्रातला चैत्र मास फुलतो, ऋतुचक्रातला चैत्र मास फुलतो, तसा मी उगवलो मोहरासारखा. शब्द कोवळे ताजे जोडत जातो, अगदी कोवळ्या वसंतासारखा. वसंतातील गारवाही संपत गेला, वसंतातील गारवाही संपत गेला, जीवन उकाडा वैशाखासारखा. सोसता दुःख सुख पोसत गेलो, सोसता दुःख सुख पोसत गेलो, पाड येत असलेल्या आंब्यासारखा. पाडाचा आंबा रात्री पडून गेला, पाडाचा आंबा रात्री पडून गेला, जगण्यातील शुभ शकुनासारखा. संग सोबती मैत्र मी जमवत गेलो, अडीत पिकणाऱ्या आंब्यासारखा. अडी उलगडता निकाल लागला, अडी उलगडता निकाल लागला, आज दहावीच्या निकालासारखा. सरला काल मला आठवत गेला, सरला काळ मला आठवत गेला, भरवलेल्या गोड आमरसासारखा, भरवलेल्या गोड आमरसासारखा.